दक्षिण पुण्यातील गोल्डन मॅन युवा नेते भूषण भाऊ विनोद साळुंखे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. भारती विद्यापीठ कात्रज आंबेगाव परिसरातील गोल्डन मॅन म्हणून परिचित असलेले युवा नेते भूषणभाऊ साळुंखे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने परिसरात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भूषणभाऊ साळुंखे यांना समाजसेवेचा वारसा त्यांचे वडील म्हणजेच शिवसेनेचे नेते विनोदभाऊ साळुंखे यांच्या माध्यमातून मिळाला आहे. भावी नगरसेवक म्हणून भूषण भाऊंकडे पाहिले जाते. त्यांच्याबद्दल युवकांमध्ये प्रचंड क्रेज निर्माण झाली असून वाढदिवसानिमित्त मोठी गर्दी पाहावयास मिळाली. अभिचिंतन सोहळ्याप्रसंगी श्री विघ्नहर्ता मित्रमंडळांच्या श्रींची महाआरती भूषणभाऊ साळुंखे यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच मान्यवरांच्या हस्ते केक कटिंग करण्यात आले. यावेळी परिसरातील युवक युवतींनी डीजे तालावर ठेका धरला. कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका कल्पनाताई थोरवे, ॲडव्होकेट संभाजीराजे थोरवे गुजर, निंबाळकरवाडीचे सरपंच व्यंकोजी खोपडे, युवा नेते स्वराज बाबर, जनहित विकास मंच अध्यक्ष सुधीर कोंढरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते पप्पूशेठ घोलप, सामाजिक कार्यकर्त्या गीतांजलीताई जाधव, हबप सोमनाथ मोहिते, सुरेश फाले, अक्षय मदने, शेखर घोडके, प्रेमभाऊ करचे, निखिलेश गोरे आदी मान्यवरांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिष्टचिंतन सोहळा तरुणांचे आधारस्तंभ रोहिदास बापू चोरघे यांच्या छत्रछायेखाली संपन्न झाला. अभिष्टचिंतन सोहळा यशस्वी करण्यासाठी विनोदभाऊ साळुंखे, अशोक वेताळ, सुभाष कारंडे, अण्णा साठे, बबन साळुंखे, बापू साळुंखे, रुपेश काटे, सूरज साळुंखे, लखन गायकवाड, योगेश गायकवाड, ओम पाटील, यश पाटील, ऋतिक भोसले, नितेश साळुंखे, किरण चव्हाण, हुसेन शेख तसेच विघ्नहर्ता मित्रमंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.